नमस्कार. आजकाल आपल्या मुलांना प्रत्येक पालक हा इंग्लिश मीडियमच्या शाळेतच घालत असून सध्या तो ट्रेंड चांगलाच सुरू आहे. मात्र या मराठी महिलेने तो ट्रेंड हाणून पाडला आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्याचा पालक हा आपल्या मुलांच्या बाबतीत खूपच जागरूक असून त्याच्या प्रत्येक गोष्टीत तो लक्ष देत असतो. मात्र मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळेत घालून तोच पालक आपल्या मुलांच्या आयुष्याची मात्र अक्षरशः वाट लावत आहे, हेच या viral व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे.
अगं, मुलांच्या शाळेमुळे काही वेळच मिळत नाही यायला.
मुलं कुठल्या शाळेत जातात?
इंटरनॅशनल School, 70,000 रुपये फी आहे.
आम्ही तर ते निम सरकारी शाळेतच घालून टाकले.
का? भाऊजी तर चांगलं कमवतात की. मुलांचं शिक्षण खूप महत्वाचं आहे.
नाही, शिक्षण महत्वाचंच आहे, पण त्यासाठी ढीगभर फी भरून महागड्या शाळेतच घालायला पाहिजे असं काही नाही ना. आम्ही ब्रँडेड शाळेत घालू पण शकलो असतो, पण त्यासाठी आम्हाला कोणतरी कर्ज काढायला लागलं असतं, नाही मन मारायला लागलं असतं, ते पण आम्ही केलं असतं. पण तेवढंच शिक्षण साध्या शाळेत पण मिळतंयच ना. आणि ब्रँडेड शाळेत घातल्यानंतर तिथली येणारी मुलं ती श्रीमंत घरातली असणार, त्यांचं राहणीमान, त्यांचं वागणं, त्यांच्या ब्रँडेड ट्रिप, हे सगळं बोलणं माझं पोरगं ज्यावेळेला तिथं जाऊन ऐकेल आणि घरी येईल त्यावेळेला त्याला त्याच्या आईबापाची पण लाज वाटेल. का तर माझ्या आईबाप माझ्यासाठी काही करतच नाहीत, माझ्या आईबापाने आमच्यासाठी काही कमवूनच ठेवलं नाही, बाकीची मुलं किती ब्रँडेड राहतात, ह्याचं तर तुलना करायला लागेल. आपल्याला काय पाहिजे की आपला मुलगा यशस्वी झाला पाहिजे, त्याचं भविष्य चांगलं झालं पाहिजे. मग तिथं जाऊन जर तुलना करून तो निगेटिव्ह होणार असेल, त्याला त्याचं जे मिळाले आयुष्यात त्याचा पण कमीपणा वाटत असेल, आईबापाचा कमीपणा वाटत असेल, आईबाप कुठल्या कष्टात आपल्याला तिथं शाळेत पाठवतात ह्याची जाणीव पण नसेल, मग काय गरज आहे एवढ्या ब्रँडेड शाळेत घालण्याची? साध्या शाळेत घातल्यामुळे पैसे पण वाचतात, उरलेले जे पैसे असतात की नाही ते कुठं तर त्याला तबला आवडतंय, कुठं cricket आवडतंय, त्याचे क्लास लावल्यात. हाय ते पैसे साठवून नाही पोरगं शिकलं तर त्याचं उद्या त्याला धंदा काढून देतो की.
माझ्या मैत्रिणीनं तिच्या मुलाला घातलं ग इंटरनॅशनल स्कूलला. तिचं बघूनच मी माझ्या नवऱ्याचं डोकं खाल्लं आणि घातलं त्या महागड्या शाळेत.